नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट. काय कडक उन्हामुळे आता आपल्या फार्मवरील गावरान कोंबड्या मरत आहेत. काय कडक उन्हामुळे आपल्या फार्मवरील गावरान कोंबड्यांची पिल्ल मरत आहेत. काय आहे यामागचं कारण, काय आहे यावरील शंभर टक्के उपाय, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी आहे, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ. काय आपल्या फार्मवर कडक उन्हामुळे गावरान कोंबड्या मरत आहेत. काय आपल्या फार्मवर कडक उन्हामुळे गावरान कोंबड्यांची पिल्लं मरत आहेत. तर कडक उन्हामुळे आपल्या फार्मवर गावरान कोंबड्या आणि गावरान कोंबड्यांची पिल्लं का मरत आहेत, यामागचं कारण काय, यावरील शंभर टक्के उपाय काय आणि असं काय घडतंय कडक उन्हामुळे की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्ल या ठिकाणी एक्सपायर होतात. तर यामागची कारण मीमांसा जाणून घ्यायची आहे.
की अखेर कडक उन्हामुळे आपल्या फार्मवरील गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्ल का एक्सपायर होतात आणि या ठिकाणी असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर आता आपल्या फार्मवर कडक उन्हामुळे गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्ले अजिबात एक्सपायर होणार नाहीत. याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल आणि आपल्या फार्मवरील गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ल यांचं रक्षण करायचं असेल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा हीच आपणास विनंती. तर मित्रांनो, या व्हिडिओ अंतर्गत मी सगळी माहिती तुमच्या समोर सादर करणार आहे. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे कुक्कुटपालनाचा, जगातील सर्वोत्कृष्ट कोंबडी आहे गावरान कोंबडी. आणि यामुळं मित्रांनो तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे. पण आपल्याकडे अनुभव कमी, आपल्याकडे भांडवल कमी, आपल्याकडे जागा कमी आणि आपल्याकडे मार्गदर्शनाचा अभाव. यामुळे कधी कधी भीती वाटते की आपण जर या व्यवसायात उतरलो तर आजारामुळे कोंबड्या एक्सपायर झालं तर कुणाला विचारावं, खाद्य खर्च वाढू लागला तर कुणाला विचारावं, उद्या मार्केटिंगसाठी कुणाचा हात धरावा. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या समस्येचं सोल्युशन घेऊन आलो आहे मित्रांनो की Risingstar parbhani अंतर्गत आम्ही सुरू केली आहे ऑनलाईन ट्रेनिंग. मित्रांनो, ही ट्रेनिंग नाही तर ही संजीवनी आहे. ही ट्रेनिंग नाही तर लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा महामार्ग आहे. कारण याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी सगळं सहकार्य केलं जातंय. याच्यामध्ये कोंबडीवर आजार येऊच नये म्हणून कोंबडीचं आणि पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण केलं जातंय. चुकून मुकून कोंबड्यांवरती व पिल्लावरती आजार आला तर तात्काळ त्याच्यावरती उपाय केला जातो. त्याचबरोबर मित्रांनो, हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन करणं यावर भर दिला जातो. तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ल, गावरान अंड यांच्या मार्केटिंगसाठीही मदत केली जाते. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत कोणत्याही छोट्या छोट्या मोठ्यात मोठ्या अडचणीचं सोल्युशन तुम्हाला या ठिकाणी दिलं जातंय. आणि यामुळं माझ्यासोबत जोडले गेलेले कित्येक कुक्कुटपालक बांधव आज या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. काय तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचंय, काय तुम्हालाही लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे तर आपल्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये आजच रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला ऑनलाईन ट्रेनिंगला जॉईन व्हायचंय.
त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर पाठवायचा आहे. तुमची सगळी डिटेल्स व्हॉट्सअपवरती आल्यानंतर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ दिला जाईल, ज्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. म्हणजे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला हे सगळं सहकार्य केलं जाणार आहे. आता तुम्ही विचार करा की उत्पादनापासून विक्रीपर्यंत हे मार्गदर्शन प्रा मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे अथवा नाही. अहो, एका साध्या गावरान कोंबडीची किंमत असते पाचशे ते सातशे रुपये. मग आपण एका कोंबडीच्या किंमतीसाठी आपल्या हक्काचं मार्गदर्शन गमावणार का? काय तुम्हाला वाटत नाही लाखोंचा निव्वळ नफा व्हावा? जर वाटत असेल तर आजच रजिस्ट्रेशन करून घ्या. त्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. त्याचबरोबर मित्रांनो, बऱ्याच जणांना इन्क्युबेटर मशीन खरेदी करायची, बऱ्याच जणांना पिल्ले खरेदी करायचे, तर तुमच्या सर्वांसाठी सुवर्ण संधी आहे की आता आपण मशीनसुद्धा विकत आहोत आणि पिल्लंसुद्धा विकत आहोत. ज्यांना मशीन आणि पिल्लं खरेदी करायची आहेत त्यांनी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर मॅसेज टाकावा अथवा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या असणाऱ्या फोन नंबरवरती लखन सरांना कॉल करून आपली मशीनची अथवा पिल्लांची बुकिंग करावी ही आपणास नम्र विनंती. आता मुख्य विषयाकडे वळूयात की आता उन्हाळा स्टार्ट झाला आहे आणि अचानक आपल्याकडे गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले एक्सपायर व्हायला लागली आहेत. म्हणजे आपल्या फार्मवर गावरान कोंबडी आणि गावरान पिल्लं या उन्हाळ्यात मरत आहेत, यामागचं कारण काय? कारण समजल्यानंतर त्यावरील उपाय काय आणि असा कोणता उपाय की ज्यामुळे या कडक उन्हापासून आपल्या कोंबड्यांचं व पिल्लांचं शंभर टक्के संरक्षण होईल ते जाणून घेऊया. आता आजच्या कंडिशनला जर बघितलं मित्रांनो तर पारा वाढायला लागला, अडतीस चाळीस डिग्री सेल्सिअस तर सरासरी सगळ्याच भागात झाले. मग अशा परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं मित्रांनो तर तुम्हाला माहिती आहे चौतीस पस्तीस डिग्री सेल्सिअसच्या वरी तापमान गेलं की कोंबड्यांना त्रास व्हायला सुरू होतो, पिल्लांना तर खूपच जास्त त्रास होतो. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो होतंय काय की उष्णता, आता कडक उन्हामुळे कोंबड्या का मरतात, पिल्लं का मरतात, तर उष्णता खूप जास्त झाली तर ही कोंबडी आणि ही पिल्लं आपल्या शरीरातून उष्णता बाहेर टाकू शकत नाहीत आणि यामुळं त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू होत असतो. याचा अर्थ की आपल्याला त्यांच्या शरीरातील उष्णता कमी करायची. जर आपण उष्णता कमी करण्यात यशस्वी झालो तर शंभर टक्के आपल्या गावरान कोंबड्या आणि आपल्या गावरान पिल्लांना आपण कडक उन्हापासून शंभर टक्के संरक्षित करू शकतो. तर याच्यासाठी पहिला उपाय काय करायचा आहे बघा, न्हाव्याच्या दुकानावर गेल्या म्हणजे वारकाच्या दुकानावर गेल्यावर किंवा जो सलूनवाला असतो तिथं गेल्यानंतर तुमच्या डोक्यावर जेव्हा कटिंग करायची असते तेव्हा स्प्रे फवारला जातो. तो स्प्रे घ्यायचा आहे मित्रांनो त्या पद्धतीच थोडा मोठ्या स्केलवरती. आणि हा स्प्रे काय करायचा आहे, दुपारी म्हणजे सकाळी दहापासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत आपल्याला या सहा तासामध्ये अर्ध्या ते एक तासाने तुम्हाला काय करायचं, स्प्रे करायचा आहे. म्हणजे बारीक फॉगरसारखा स्प्रे कोंबडीवरती आणि पिल्लांवरती करायचा आहे. यामुळे चार ते आठ डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान कमी होते आणि तुम्हाला सांगतो पंधरा ते वीस टक्के कोंबडी आणि पिल्लं मरण्याचं प्रमाण जे ते तात्काळ कमी होऊन जाते. दुसरी गोष्ट, आता याच्यामध्ये काय की उन्हाच्या झळासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात लागतात त्यांना. आता उन्हाच्या झळा लागतात म्हणून काय करायचं की आपला शेड आहे, शेड टीनचा असो पत्राचा असतो, त्याच्यावरती काय करायचं, टेरेससुद्धा असो काय प्रॉब्लेम नाही, त्याच्यावरती काय करायचं आहे आपल्याला ऊसाची पाचट म्हणा, कडव्याच्या पेंड्या म्हणा, तुराट्या म्हणा, पराट्या म्हणा टाकून द्यायच्या आहेत, जेणेकरून सूर्याची अतिनील किरणं त्या शेडच्या वरच्या टीनवरती किंवा पत्र्यावरती पडणार नाहीत आणि ज्यामुळं आतील भाग तापणार नाही. आणि यामुळं काय होईल की मित्रांनो, जी उष्णता आहे ती थेट आतमध्ये येणार नाही आणि उष्णता आतमध्ये आलीच नाही तर मित्रांनो कोंबड्यांना हायसं वाटेल त्रास होणार नाही. त्याचबरोबर तुम्ही आतल्या साईडनं पांढरा कलर मारला तरी खूप फायदा होतो त्या पत्र्यांना, त्याच्यामुळं सुद्धा तीन ते चार डिग्री सेल्सिअसपर्यंत आपण उष्णता कव्हर करू शकतो. आता कोंबड्या मरण्याचं प्रमाण कशामुळे असते ते लक्षात घ्या मित्रांनो. बाहेरच्या वातावरणामध्ये तापमान वाढलं तर कोंबडीच्या शरीरातलं तापमान वाढते, कोंबडीच्या कोंबडीच्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होते, कोंबडीला उष्माघात होतो आणि शेवटी डिहायड्रेशन होऊन कोंबडी हार्ट फेलियर होऊन एक्सपायर होत असते. मग अशा परिस्थितीमध्ये पाणी वाढवलं गेलं पाहिजे हे समजलं. आता पाणी देण्याची पद्धत कशी, तर बघा माठामध्ये पाणी टाकायचं, हे थंड पाणी द्यायचं. पण तुम्हाला एक संकल्पना सांगतो, काय करायचं, माठात पाणी रात्री भरायचं, त्यामुळं रात्रीतून पाणी एवढं थंड होतं मित्रांनो, ते थंड पाणी आपण दिवसभर या ठिकाणी कोंबड्यांना वापरू शकतो. आता याच्यामुळं काय होते की थंड पाणी मिळाल्यामुळे कोंबड्या जास्तीत जास्त पाणी पितील, जास्तीत जास्त पाणी पितील म्हणजे त्यांच्या शरीरातील उष्णता कमी होईल, शरीरातील उष्णता कमी झाली की आपोआप कोंबडी ही या ठिकाणी उष्णतेला बळी पडणार नाही. हे झालं पाण्याबाबतीत. दुसरी गोष्ट, कोंबड्यांसाठी ताकाचा वापर करा, कोंबड्यांसाठी कांद्याचा वापर करा. हे थंड आहे, हे थंड असल्यामुळे कोंबडीच्या शरीरातील उष्णता आपोआप कमी करण्यासाठी याची मदत होत असते. त्यानंतर हिरव्या पालेभाज्या वापरा, कोणाकडे मेथी घास आहे, दशरथ घास आहे, हत्ती घास आहे, त्यासोबत नेपियर गवत आहे, कोणाकडे अजोला आहे, या सर्वांचा वापर देखील आपण या ठिकाणी करू शकतो. म्हणजे ओलसर असणारं जे काय द्यायचे ते तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर बाजारामध्ये गेले तर बघा मित्रांनो, टरबूज भेटते, खरबूज भेटते, काकडी भेटते, ज्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त आहे, आणा, कट करा, त्यानंतर त्याला मीठ लावा आणि देऊन टाका. म्हणजे साफसफाई केल्यानंतर बरं का, नाही तर जशाच तसं घाण आहे ते दिलं तर जमणार नाही.
आता हा एक महत्त्वाचा पॅटर्न, याचाही तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की या पद्धतीनं आपण काम करत आहोत. त्याचबरोबर आता हा आपला शेड आहे, तर बाहेरून उष्णता खूप मोठ्या प्रमाणात येत असते, उन्हाच्या झळा लागतात. तर आपल्याला काय करायचं आहे, पेंडीचं पोतं घ्यायचं आहे. तर पेंडीचं पोतं ओलसर करायचं आहे आणि उष्णता आहे तर चहू बाजूनी काय करायचं, म्हणजे हे इथं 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 चारी बाजूनी तुम्हाला काय करायचं, त्या पेंडीच्या पोत्यांना लटकवून टाकायचं आणि त्याच्यावर वारंवार पाण्याचा स्प्रे करायचा. म्हणजे बाहेरून येणारी जी उष्णता आहे ती पेंडीच्या पोत्यातून जेव्हा पास होईल तर याच्यामुळं थंड हवा आत येईल, उन्हाच्या झळा आत येणार नाहीत आणि कोंबड्यांचं आणि पिल्लांचं यामुळं आपोआप संरक्षण होऊन जाईल. आता हे काय करायचं याबद्दलचं मी मार्गदर्शन केलं. आता काय करायचं नाही म्हणजे कोणतं खाद्य द्यायचं नाही ते लक्षात घ्या, म्हणजे कोणत्या चुका करायच्या नाही. खास करून आपल्याला कोरडा आहार हा शंभर टक्के कमी करायचा, याच्याऐवजी हायड्रोफोनिक द्यायचं आहे म्हणजे मोड आलेलं. त्यानंतर आपल्याला उष्णता असणारं जे काही खाद्य ते या ठिकाणी द्यायचं नाही. उष्णता असणारं खाद्य कोणतं हो, तर याच्यामध्ये मासे खाद्य, त्यानंतर चिकन वेस्टेज आहे, त्यानंतर हॉटेल हॉस्टेल रेस्टॉरंटचं वेस्टेज आहे आणि त्याचसोबत तुम्हाला आठवत असेल लेयर फीड याचंही प्रमाण कमी करायचे, प्री स्टार्टर स्टार्टर फिनिशर यांचंही प्रमाण या ठिकाणी कमी करायचे, गिरणीखालच्या पिठाचाही वापर या ठिकाणी आपल्याला कमी करायचा आहे, लसणाचा सुद्धा वापर कमी करायचा आहे. म्हणजे इन शॉर्ट मी सांगायचं म्हणजे काय की बाबा ज्या ज्या गोष्टीमध्ये कोरडेपणा आहे, पाणी अजिबात नाही, ज्या ज्या गोष्टीमध्ये गरमी आहे, थंडपणा अजिबात नाही, ते या ठिकाणी बंद करायचे. आणि ज्याच्यात थंडपणा आहे, ज्याच्यामध्ये ओलसरपणा आहे, ज्याच्यामध्ये कोरडेपणा नाही ते खायला घालायचं आहे. मला वाटतं आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला काय करायचं आहे आणि काय करायचं नाही. तर या पद्धतीनं काम करा. शेडच्या वरी ऊसाची पाचट, कडब्याच्या पेंडा, तुराट्या पराट्या टाकून द्या. बाहेरून बोंद्री लावा, त्याच्यावर पाणी कंटिन्यू टाका. दुपारी जे आहे दुपारच्या वेळेला आपल्या कोंबड्याच्या व पिल्ल्याच्या अंगावरती फॉगरसारखा जो स्प्रे मिळतो त्याचा स्प्रे करून टाका. रात्री मटक्यात पाणी भरून हे थंड पाणी दिवसभर कोंबड्यांना द्या. त्यासोबत आपल्या कोंबड्यांना काय करायचं आहे मित्रांनो, ताकाचा वापर करायचा आहे, कांद्याचा वापर या ठिकाणी करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो कोरडा आहार अजिबात द्यायचा नाही, उष्ण असणारा आहार अजिबात द्यायचा नाही, ओलसरच खाद्य या ठिकाणी द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो आता सरासरी तुम्ही लसीकरणाचा डोस महिन्याचा फॉलो करतात, पण दोन गोष्टी वाढवा. आठवड्यातून कमीत कमी दोनदा मित्रांनो कोंबड्या अशक्त दिसू लागल्या तर ग्लुकोज पावडरचा वापर करा. दिवसभरात जर आपल्या फार्मवर वीस लिटर पाणी पिल्या जात असेल तर साधारणतः साठ ते ऐंशी ग्रामपर्यंत ग्लुकोज पावडर वापरा. यामुळे आपल्या कोंबडीच्या शरीरामध्ये तात्काळ उष्णता त्या तात्काळ ऊर्जा संचारित होते आणि कोंबडीचा अशक्तपणा निघून कोंबडी खाद्य खायला सुरू करते.
दुसरी गोष्ट की आपण आपल्या कोंबड्यांना पातळ संडास थोडी बहुत दिसो अथवा न दिसो आठवड्यातून दोनदा ओ आर एस द्यायचे. याचे प्रमाण सेम त्या पद्धतीने एका लिटरला तीन ते पाच ग्रॅम म्हणजे वीस लिटर पाणी पित असतील तर साठ ते ऐंशी ग्राम घ्या मित्रांनो. बस याचा वापर केल्यानं कोंबडीच्या शरीरातील झिंकचं प्रमाण कव्हर होईल आणि कोंबडीला संडास लागणार नाही. आणि पातळ संडास केल्यामुळे कोंबडीच्या शरीरातील जो काही महत्त्वाचा पोषक भाग आहे तो बाहेर निघून जातो, तो रोखण्यात यश मिळेल. या गोष्टी छोट्या छोट्या असतात मित्रांनो, पण या चुका आपल्याला अडचणी निर्माण करतात आणि यामुळं कडक उन्हामध्ये आपल्या फार्मवरील गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्लं या ठिकाणी मरत असतात. मग हा छोटासा बदल जर तुम्ही केला तर तुमच्या फार्मवरील गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्लं यांना मरण्यापासून तुम्ही शंभर टक्के वाचू शकता. आणि हेच ते उपाय आहेत मित्रांनो, जे उपाय मी माझ्या फार्मवरती व माझ्यासोबत जॉईन असणारे माझे कुक्कुटपालक बांधव यांना सांगत राहतो. आणि या उपायांचा वापर केल्यामुळे त्यांच्यासमोर अडचणी येण्या अगोदर सोल्युशन मिळते, त्यामुळे त्यांना अडचणींचा सामना करावा लागत नाही. आणि म्हणूनच मित्रांनो, आज माझ्यासोबत शेकडो लोक ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये जॉईन आहेत. जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं असेल आणि लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून मिळवायचा असेल तर तुम्ही देखील आमच्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सामील होऊ शकतात. यासाठी अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती रजिस्ट्रेशन आपण करून घेऊ शकता. रजिस्ट्रेशन करायचं असेल तर एकच काम करा, संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. संपर्क साधल्यानंतर तुम्हाला लखन सरांशी बोलता येईल. लखन सरांना म्हणा आम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर काय म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर व्हॉट्सअपला तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. मग त्यावरती लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ पाठवतील. याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो, जेणेकरून तुमचं एकदा रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि ज्यामुळे तुम्हाला माझ्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होता येईल आणि आमचं अनमोल असं मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करता येईल. मी बळजबरी कुणावर करत नाही. तुमची इच्छा असेल तर ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा, नसेल तर सोडून द्या, तुमच्या इच्छेवरती अवलंबून आहे. पण रक्कम आणि शुल्क एवढं कमी आहे की मित्रांनो, उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मार्गदर्शनाच्या मोबदल्यात पाचशे रुपये काहीच नाही. शेवटी विचार करून निर्णय घ्या, तुमच्या मनावरती सगळं सोडतो. तर मित्रांनो, याचबरोबर तुमची मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप आपला जिल्हा आपली मार्केट या अंतर्गत सुरू केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर एकच काम करा, आपण व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल.
तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ की आपला जो प्रश्न की आमच्या फार्मवर कडक उन्हामुळे गावरान कोंबड्या आणि गावरान कोंबड्यांची पिल्लं मरत आहेत. मग आता तुम्हाला समजलं असेल की आपल्या फार्मवर गावरान कोंबड्यांची पिल्लं आणि गावरान कोंबड्या का मरत आहेत, यामागचं कारण काय आणि कोणता उपाय तुम्हाला करायचा आहे आणि कोणत्या चुका टाळायच्या आहेत. आणखीन काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर जरूर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शंभर टक्के सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.